आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या भगिनींनो आणि बंधूंनो, एक 5 मिनिटापूर्वी मी आकाश सरांना एक रिक्वेस्ट केली होती की सर, मी आज बोलत नाही, सर आलेले आहेत आणि it's better if he speaks something. पण सरांनीच एक विनंती केली की तुम्ही काहीतरी बोला, म्हणून मी फक्त एक 5 मिनिटासाठी तुमचा वेळ घेतोय आणि त्यात काही तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करतो. हे जे काही इंट्रोडक्शन माझं देण्यात आलं नाही, प्रोफेशनल इंट्रोडक्शन आहे. Basically I am person, I was just telling it to ताई, अपर्णा ताई, की मी या व्यासपीठावर बसण्याच्या पात्रतेचा माणूस आहे का नाही मला माहित नाही, कारण हे सगळे खूप शिकलेली माणसं आहेत. सत्कार ज्यांचा आहे ते पण खूप शिकलेली आहेत. मी एक असा माणूस आहे ज्यांनी तिसरीच शाळा सोडली, त्यानंतर मी कधी शाळेत गेलो नाही. आणि तिसरीच शाळा सोडूनही टाळ्या वाजू शकतात याचा अनुभव मला बऱ्याच वेळेस आलेला आहे. सो बेसिकली एक गोष्ट तुम्हाला सांगतो की I travelled across India for 4 times. मी 4 वेळेस भारतात, एंटायर भारत फिरलो, त्यातला 2 वेळेस मी टू व्हीलरवर फिरलो. मी अक्रॉस इंडिया 282 किल्ले पाहिले, त्याच्यातल्या 35 ते 40 किल्ल्यांवर रात्री मी एकटा राहिलो. माणसाला भीती कशाची वाटते याचा शोध घेण्यासाठी. आणि हा सगळा प्रयोग करत असताना आता जे श्रद्धाताई बोलत होता ना की मी इन्स्टिट्यूटला होते, फिजिकल, मेंटल, इंटेलेक्च्युअल आणि स्पिरिच्युअल हे 4 पिलर्स असतात पर्सनॅलिटीचे. त्याच्यातल्या स्पिरिच्युअल याच्यावर काम करणं हे रिलेटिव्हली थोडं वेगळं आहे आणि ते काम कदाचित त्यावेळेस सुरू झालं असं त्यांचं आता माझ्याशी बोलताना म्हणणं होतं, खरं आहे. पण या सगळ्या प्रवासामधली सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते की मी आता गीता संवाद, मला आकाश सरांनी परवा सांगितलं होतं की गीता संवादसाठी तुम्ही reliable ला एकदा या. आणि हा जो गीता संवाद क्लास आहे त्याचा बेस का आहे हे तुम्हाला एका मिनिटात मी क्लिअर करून देतो की तुम्ही जे करताय एक्झामचं, that is preparation. आणि एक्झामला जे लागतं ते प्रिपरेशन प्लस रेडीनेस. जो मेंदूच्या थ्रू प्रवास असतो तो प्रिपरेशनचा असतो, जो मनाच्या थ्रू प्रवास असतो तो रेडीनेसचा असतो. अनफॉर्च्युनेटली प्रिपेअर्ड असलेली माणसं रेडी नाही आहेत आणि जे अनफॉर्च्युनेटली रेडी नाही आहेत ते परफॉर्म करू शकत नाहीत. मुळात एज्युकेशन हे परसेप्शन साठी असतं आणि ते इन्स्टिट्यूशन मध्ये होतं. प्रोफेशनलिझम हा परफॉर्मन्स साठी असतो आणि ते ट्रेनिंग मधून डेव्हलप होत असतं. आता मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, सगळा जो प्रवास आहे या प्रवासातली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की एज्युकेशन आणि ट्रेनिंग मधला डिफरन्स आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे मी आता जे यशस्वी झालेले आहेत आणि जे यशस्वी होऊ इच्छितात त्यांच्यासाठी एक एक मिनिट वापरू शकेल. त्यामुळं जे कोणी देणारा नसताना घेणारा घेतो त्याला एज्युकेशन म्हणतात. म्हणजे एकलव्य वॉज वेल एज्युकेटेड, देणारा कोणी नव्हतं पण घेणारा होता.
आणि अर्जुन वॉज वेल ट्रेन्ड. जेव्हा कोणीतरी दिल्याशिवाय घेणारा घेऊ शकत नाही तेव्हा त्याला ट्रेनिंग म्हणतात. एज्युकेशन मध्ये देणारा नसतोच, घेणाऱ्याची इच्छा इतकी उत्कट असते की त्याच्यासमोर ते सगळं प्रकट व्हायला लागतं. आणि हा प्रवास सगळ्यात महत्वाचा आहे. आता जे यशस्वी झालेले आहेत त्यांना आता परफॉर्मन्स कडे वळायचं आहे, आणि जे ऍस्पिरंट्स आहेत ज्यांना यशस्वी व्हायचं आहे त्यांना त्यांचा प्रवास वेगळा आता यानंतरचा करायचा आहे. कदाचित अकात सरांशी तुमचे जे रिलेशन्स आहेत मी पाहत होतो, काही जण येऊन तिथं मॅडमला पण सांग, ताई माझ्या म्हणजे तिकडून आल्यावर मला बरं का वाटलं, त्या दोघी माझ्या विद्यार्थिनी आहेत, तिकडे पाहिल्यावर थोडं बरं वाटलं, चला आपल्या ओळखीचं कोणीतरी आहे. तर त्या दोघींकडे पाहिल्यानंतर म्हणजे आता अकात ताईंबद्दल सगळेजण म्हणत होते की मॅडम तुम्ही या ना फोटो, तुम्ही या, तुम्ही या. हे मॅडमला ना फोटो ठेवू नका, हृदयात उतरवा. त्याचं कारण काय माहिती का, जे आज पास आउट झालेले आहेत ना ते reliable सोडून चाललेले नाहीत, ते reliable घेऊन चालले ते लक्षात घेतलं पाहिजे. You are not leaving it. म्हणजे आता आकाश सरांनी जे काही तुमच्यासाठी केलं ते तुम्ही बऱ्यापैकी इथं प्रकट केलंय, पण ते एक्झॅक्टली काय, मला रोपटे नावाची एक कविता आहे, असे कवी बाजूला बसले ना की बाकी काय आठवत नाही, असलं काहीतरी आठवतं की सुरेश भटांबरोबर मी एकदा बसलो होतो. योगायोगाची गोष्ट अशी आहे की कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर, वसंत बापट, सुरेश भट यांच्याबरोबर अनेकदा भेटण्याचा मला योग आला. तर तेव्हा त्यांनी रोपटे नावाची एक कविता अशाच एका टीचरसाठी त्यांनी एका ठिकाणी यूज केली होती. का तुम्ही ठेवाल माझी याद येणाऱ्या पिढ्यांनो, मी तुम्हासाठीच तेव्हा कोरडा बहरून गेलो. का तुम्ही ठेवाल माझी याद येणाऱ्या पिढ्यांनो, मी तुम्हासाठीच तेव्हा कोरडा बहरून गेलो. जाणते ही बाग माझ्या सोसण्याच्या सार्थकाला, मी इथे हे अमृताचे रोपटे रुजवून गेलो. मी इथे हे अमृताचे. आज आम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायची गोष्ट आहे की एक reliable एक रोल प्ले केलाय तुमच्या लाईफमध्ये, आणि तो काही जणांच्या लाईफमध्ये reliable आता ते प्ले करताय. reliable या शब्दाचा इंग्रजी अर्थ जो मराठीत होतो तो विश्वासार्हता असा आहे. ही फार महत्वाची गोष्ट आहे आयुष्यामध्ये. विश्वासार्हता इतक्या सहजासहजी प्राप्त होत नाही, ती करण्यासाठी काही वेगळ्या पद्धतीने आयुष्य जगावं लागतं. मला असं वाटतं की फक्त एक्झाम समोर ठेवून सरांनी ते डेव्हलप केलेलं नाही. आताही सर माझ्याशी बोलत होते की सर पुढचा प्रवास याच्यासाठी मला तुमच्या बरोबर बसायचा आहे, आणि मलाही हेच सांगायचं आहे की हा जो पुढचा प्रवास आहे ना, जसं आता श्रद्धा ते सांगत होते की याच्या पुढचे चॅलेंजेस वेगळे आहेत. एक लक्षात ठेवा पिल्लांनो की आयुष्यामध्ये प्रश्न संपणार नाहीयेत, बदलणार आहेत. That's it. आयुष्य प्रश्न संपण्यासाठी नसतं, आयुष्य प्रश्न बदलण्यासाठी. आणि ज्याच्या आयुष्यात प्रश्न बदलतायत ना तो जगतोय, ज्याच्या आयुष्यातले प्रश्न बदलत नाहीयेत त्याला जगता येत नाही. फार साधी गोष्ट आहे की हे प्रश्न बदलले पाहिजेत आयुष्याचे. आणि आतापर्यंत काय झालं, कारण काही जण आता नवीन बसलेले तिथं, त्यांच्या चेहऱ्यावर आतापर्यंत अरे असं असतं का, मग ताईने असं सांगितलं, अपर्णा ताईने असं सांगितलं, मग आपण असं प्रिपरेशन करतोय का? सी आजपासून करा.
जो हुआ ना कल वो जाने दो आप. जिंदगी जला दी हमने जब जैसी जलानी थी, जिंदगी जला दी हमने जब जैसी जलानी थी, अब नशा कैसा और राख पे बहस कैसी. जे घडलं ते घडलंय, यानंतर जे घडवायचंय त्याच्यावर आपण थोडं फोकस करूया, त्या दृष्टिकोनातून आपण काही घडतं का ते पाहूया. एक लक्षात घ्या की लाईफला प्रॉब्लेम म्हणून पाहण्यापेक्षा चॅलेंज म्हणून पहा, ते जास्त महत्वाचं राहील. आपण ज्यांचं नाव घेतो, आपण आंबेडकरांचं नाव घेतो, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, आपण शिवाजी महाराजांचं नाव घेतो. म्हणजे अफजल खान चालू राहिल्यानंतर त्याला प्रॉब्लेम म्हणून पाहत होतं सगळं स्वराज्य, राजे त्याला आव्हान म्हणून पाहत होते आणि म्हणूनच त्यांच्याकडे उत्तर नाचले. ही फार महत्वाची गोष्ट आहे की आपण एखाद्या गोष्टीकडे पाहतो कसं, हा पाहण्याचा दृष्टिकोन देणं ही जगातली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. reliable त्या दृष्टिकोनातून न सांगता एक दृष्टिकोन पेरतय याचा मला आनंद आहे. म्हणजे मी या व्यासपीठावर शक्यतो मी इन्स्टिट्यूटच्या व्यासपीठावर परत परत येत नाही, मी reliableच्या व्यासपीठावर बऱ्याच वेळेस आलो आहे. म्हणजे कारण काय होतं की इन्स्टिट्यूटमध्ये खूप सारे डायरेक्टर्स असे आहेत या गावातले की जे सगळे माझे विद्यार्थी आहेत आणि मग ते धावपळ की सर तुम्ही या, सर तुम्ही या, सर. तर ते मी सरांकडे बऱ्याच वेळेस होतो. त्यावेळेस एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार या पद्धतीने इन्स्टिट्यूट चालवूनही करता येतो हे पाहण्यासाठी मी इथे येतो. प्लीज अंडरस्टँड this की याच्यातल्या सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की ती जी तळमळ आहे आतमधली, that matters more than anything else. काय होत आहे आता की मला परवा एक मुलगा, आपला reliableचा विद्यार्थी आहे, तो माझ्याकडे आला, मला म्हणला की खूप अटेम्प्ट केले सर. मी हे जे आज सगळ्यांनी सांगितलं, मी अनेकदा सांगत असतो की dreams with deadlines are called as goals. ड्रीम्सला जर डेडलाईन असली तरच ते गोल्स आहेत, नाही तर ते गोल्स नाही आहेत. जर नुसते ड्रीम्स आहेत, नुसते स्वप्न आहेत, त्याला ध्येय कधी बनेल ते जेव्हा त्याला डेडलाईन बांधण्यात येईल की मी 2027 ला लास्ट एक्झाम देईल, त्यानंतर देणार नाही. ही जेव्हा डेडलाईन दिलेली आहे तेव्हा त्याचा गोल तयार झाला. तो विद्यार्थी माझ्याकडे आला, तो मला म्हणला की सर असा असा प्रश्न आहे. मी त्याला सांगितलंय असं कर म्हणलं बाळा, पण तो म्हणला की सर माझा प्रॉब्लेम असा आहे की मला तुम्ही वेळ द्या. मी तुम्हाला मुद्दाम हे उदाहरण सांगून थांबतोय आता की मी त्याला वेळ दिला, अर्धा तास दिला, तो माझ्याकडे आला, अर्धा तास आम्ही त्याच्याशी चर्चा केली. अर्ध्या तासानंतर मी त्याला सांगितलं की तू एकदा आकाश सरांकडे जा आणि सरांना सांग की तू परीक्षा नाही देतेस, काही प्रॉब्लेम नाही. तो मला म्हणला की सर परीक्षा नको देऊ का खरंच? म्हणलं पिल्लू कसं असतं, मी अनेकदा अनेक युनिव्हर्सिटीज मध्ये टॉक शो, IIM, IITs मध्ये जाऊन मी मुलांना प्रश्न विचारतो की बुद्धिबळाच्या पटावर तुम्हाला काय व्हायचंय, आणि मुलं मला उत्तर देतात की आम्हाला वजीर व्हायचंय.
मग वजीर का व्हायचंय? कारण वजीराच्या हातात पॉवर्स असतात म्हणून वजीर व्हायचं. मी त्यांना म्हणतो, अरे इकडचा प्यादा शेवटच्या घरात गेला तरी त्याचा वजीर होतो. ते म्हणतात हो होतो. म्हणलं तरी तुला वजीर व्हायचं? हा म्हणलं तरी मला वजीर व्हायचं. म्हणलं वजीर मेला तरी खेळ चालू राहतो, राजा मेल्यावर खेळ चालू राहत नाही, तरी तुला वजीर व्हायचं? हा म्हणलं मला वजीरच व्हायचं. मग हे सगळं का? त्याचं मूळ कारण फार साधं आहे. या मुलांना पॉवर पाहिजे, डिग्निटी नको आहे. राजा ही डिग्निटी आहे. हा जो मुलगा आला होता ना परवा, तो तुम्हाला खरं सांगू का, तो डिग्निटीचा सिम्बॉल होता. तो राजा होता आणि वजिरासाठी परीक्षा देत होता. हा काय गंमत आहे बघा तुम्ही. तो मुळात राजा म्हणून जन्माला आला होता आणि तो वजीर होण्याची परीक्षा देत होता. त्याला म्हणलं, अरे बाळा तू का परीक्षा देतोय? त्या म्हणलं, सर कुठेही फिरता येते. वजीराला नाही का कुठेही फिरता येते, राजा एकच घर चालतो. म्हणलं राजा एकच घर चालतो असं नाही, राजाला एकच घर चालण्याची गरज आहे, हा त्याचा अर्थ आहे. Please understand this. राजा राजा आहे, त्याला राजा म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन निर्माण व्हायला पाहिजे. तसे तुमच्यातही काही राजे असू शकतात, त्यांनी वजीर होऊ नका. हा, वजीर होण्याची म्हणजे प्यादं व्हायण्यापेक्षा वजीर झालेलं कधी चांगलं. So we can work on that 100%. फक्त हे करताना लक्षात घ्या, वेळ वाया घालू नका, कारण तारुण्यातला सगळ्यात मोठा शाप हा असतो की वेळ वाया जातो आणि हा सगळ्यात मोठा गोंधळ आहे. आता दोन्हीही या क्षेत्रातले दिग्गज माणसं एकमेकांशी बोलताना असं विचारत होते की एक गोष्ट फक्त ट्रेनिंगला जाऊन आलेली माणसं एकदम का बदलतात? त्याचं उत्तर आहे, कागदाला अहंकार चिकटला की त्याचं सर्टिफिकेट होतं. आणि हा दुर्दैवाचा भाग आहे की अनफॉर्च्युनेटली असंच होत असतं आणि म्हणून माणसं त्यांच्या आयुष्याचं कर्तव्य आणि कर्तृत्व दोन्हीही विसरायला लागतात. पण वेळ वाया जातो. मी नेहमी एक एक्झाम्पल देत असतो की एकदा एका वाघाचं आणि एका गाढवाचं भांडण होतं. वाघ म्हणतो की आकाश निळं आहे, असं टळटळीत दुपार असते उन्हाळ्याची, तो म्हणतो आकाश निळं आहे, गाढव म्हणतो आकाश काळं आहे. वाघ म्हणतो निळं आहे, गाढव म्हणतो काळं आहे. वाघ शिगेला पोचतं त्यांचं भांडण. अचानक तिकडून सिंह येतो. वाघ पटकन पुढे येतो, म्हणलं वनराज बरं झालं तुम्ही आले, या गाढवाकडे बघा बरं म्हणला जरा. हा म्हणतो आकाश काळं आहे, मी याला समजून सांगतो आकाश निळं आहे, हा म्हणतो काळं आहे, याला काहीतरी शिक्षा द्या. सिंह टाळ्या वाजवतो, कुणी आहे का म्हणतो, दोन जण येतात, म्हणतो काय राजे काय करायचं, या वाघाला पकडून फाशी द्या म्हणतो. तो म्हणला मला, मी म्हणतो आकाश निळं आहे, हे गाढव म्हणतो काळ आहे, फाशी कुणाला पाहिजे? सिंह म्हणले तुलाच पाहिजे. तो म्हणला का? अरे भांडायचं कोणाचं असतं हे पण अक्कल नाही आली का रे तुला? मला असं वाटतं आपल्या सगळ्यांचा ना हा वाया जाणारा वेळ हा सगळ्यात मोठा गोंधळ आहे. कालच मी एका ठिकाणी बोलत होतो, त्यांना म्हणलं की बाबा प्रॉब्लेम असा असतो की एका ठिकाणी एक लग्न असतं, लग्न लागणार तेवढ्यात मुलीच्या वडिलांना सेफ साईड करायची म्हणून ते पटकन विचारतात, पंचक्रोशीतलंच लग्न असतं, त्या सगळे जण गोळा झाले असतात, त्यांना म्हणतात की माझ्या मुलीचं या मुलाशी लग्न होत आहे, याच्यात कुणाला काही ऑब्जेक्शन आहे का?
एक बाई एका लहान पिल्लाला कडेवर घेतलेली अशी सगळ्या गर्दीतून पुढे येते. जशी ती पुढे येते तसे ते मुलीचे वडील फेटा काढून फेकून देतात, ती मुलगी मंडोळा काढून फेकते, सगळेजण तिथं राडा करून टाकतात. आता आजूबाजूची शहाणी माणसं असतात, ते म्हणते काय झालं, दिसतंय ना म्हणले पाप. मग तो शहाणा माणूस पुढे येतो आणि त्या बाईला विचारतो की काय झालं. ती म्हणली मागं काही ऐकू येत नव्हतं म्हणून पुढे येऊन उभी राहिली. म्हणले हा आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की लाईफ कसं रिझॉल्व्ह करायचं असतं हा पाहण्याचा एक दृष्टिकोन नक्की तयार करा. हे इन्स्टिट्यूट फक्त एक एक्झाम क्रॅक करण्यासाठी नाही, लाईफ ग्रॅब करण्यासाठी सरांनी काढलंय, एवढंच लक्षात ठेवा. Thank you. Thank you.